नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात कानिफनाथ उत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
संजय फ्लावर मर्चंट यांचे साईराज सुगंधालय. लग्न समारंभ, वाढदिवस व इतर कोणत्याही समारंभासाठी विविध आकर्षक व भव्य स्टेज डेकोरेशन आणि गेट डेकोरेशन, तसेच लग्न कार्यात वर व वधूच्या गाड्यांची सुरेख सजावट साठी प्रसिद्ध साईराज सुगंधालय. आणि सर्व प्रकारचे पूजा साहित्य, गणेश मूर्ती, देवांची वस्त्रे, पूजेची भांडी, विविध प्रकारच्या माळा, हार, फुले, बुके आणि सुगंधी अगरबत्ती मिळण्याचे एकमेव ठिकाण साईराज सुगंधालय. आपल्या समारंभाची शोभा वाढविण्यासाठी सर्व डेकोरेशनच्या ऑर्डरसाठी आजच संपर्क करा. साईराज सुगंधालय, प्रोप्रायटर संजय मोरे व राजेंद्र मोरे, शॉप नंबर सहा, नगरपालिका हॉस्पिटल समोर, भांगरवाडी, लोणावळा.
लोणावळा येथील लोणावळा डॅम नजीक असलेल्या कानिफनाथ मंदिरात कानिफनाथाचा उत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मंदिरामध्ये होम हवन, नवनाथ पूजन, नवनाथ अभिषेक, काकड आरती तसेच तीर्थप्रसाद, महाप्रसाद व भजन कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे आयोजन माजी भुशीगावचे पोलीस पाटील तसेच माजी नगरसेवक माणिक मोतीराम मराठे तसेच विश्वस्त मंडळ व सदस्य यांनी केले होते. पाहुयात कानिफनाथ उत्सवाची मावळवार्ताच्या कॅमेऱ्यातून टिपलेली ही काही क्षणचित्रे.
हातात चिमटा काखेत झोळी घालून भगवावे, हातात चिमटा काखेत झोळी घालून भगवावे. दारी आलाया बाबा दिलाया आवाज अलख निरंजन आदेश. दारी आलाया बाबा दिलाया आवाज अलख निरंजन आदेश. कानी कुंडल त्रिशूल कमंडल शोभतय हाती, अंगी जानव बांधून शैली शिंगी हाय बिंबीवरती. कानी कुंडल त्रिशूल कमंडल शोभतय हाती, अंगी जानव बांधून शैली शिंगी आहे बिंबीवरती. नवनाथ गाथा वाचून नाथ रूढीचा घ्या उपदेश. अहो नवनाथ गाथा वाचून नाथ रूढीचा घ्या उपदेश. ये दारी आलाया बाबा दिलाया आवाज अलख निरंजन आदेश. दारी आला या बाबा दिला आवाज, अलख निरंजन आदेश.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.